नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जंगलामध्ये माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत साग या वनस्पतीची. तर तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला हे सर्वत्र जे जंगल आहे ते पूर्ण सागाचं जंगल आहे. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळं काय झालेलं आहे, पानगळती झालेली आहे. आणि हे बघत असाल तुम्ही खाली सागाचं बघा कसं पानं पडलेले आहेत. आणि इथं खूप मोठ्या प्रमाणात जंगल आहे. आणि काय झालेलं आहे की हे सागाचे झाडं भरपूर असल्यामुळे इथं खाली गवतसुद्धा उगवत नाही आहे, कारण ते सावलीमुळं गवताला उगवायला चान्सच भेटत नाही. तर बघा हे असे मोठे मोठे सागाचे झाडं आहेत. हे याची साल निघायला लागलेली आहे आणि हे साल जाऊन नंतर नवीन साल येते याच्यावर. तर असं बघू शकतो की असा माझ्या या असं कवळ्यात बसेल इतकं मोठं याचं मोठं बूड आहे. आणि ही याचे मोठे मोठे झाड आहेत. हे उंची बघायची साधारण 60-70 फूट असं उंच सागाचं झाड आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता हे पूर्ण जे जंगल दिसत आहे हे पूर्ण सागवानी जंगल आहे. आणि या जंगलातून आपल्याला बाहेर जर असं वाहन नेतो म्हटलं तर इथं प्रत्येक ठिकाणी चेक नाके आहेत. तर या चेक नाक्यावर वाहन आपलं जे फोर व्हीलर वाहन आहे हे चेक झाल्याशिवाय इथून बाहेर पडू शकत नाही. तर बाजूला जे रस्ता दिसत आहे हा बघा हा रस्ता, तर या रस्त्यानं कोणतंही जरी फोर व्हीलर वाहन गेलं तर जागोजागी चेक नाके आहेत. पूर्वीच्या काळी जसं टोल नाके होते तर आता सध्या बऱ्याच ठिकाणचे टोल नाके बंद झाले आहेत. परंतु इथं हे फॉरेस्ट विभागाचे चेक नाके आहेत. तर या चेक नाक्यावर हे वाहन चेक झाल्याशिवाय इथून पास होऊ शकत नाही.
तर हे सागाचे पान आहेत आणि सध्या उन्हाळा असल्यामुळं पानगळती झालेली आहे. तरी याचं पानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे सागाचं जे पान असतं ते असं इतकं खूप मोठं असतं, साधारण हातभर रुंद असतं आणि हातभर लांब असतं. आणि आणखीन या पानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पान जे आहे हे खरमूड असतं. असं जर केलं तर याचं खूप खरमूडपणा जाणवतो आपल्याला. आणि याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हे आता चैत्र महिना आहे, हे नवीन पालवी फुटत आहे, तर ह्याचा जर शेंडा असतो आणि हा शेंडा जर हातावर चोळला तर असं लाल होतं. पण सध्या हे दाखवण्यासाठी सध्या तितकं हे कवळं नाही आहे, सध्या आता आणखी फुटलेलं नाही. परंतु याचा जर शेंडा जर फुटला आणि नवीन पालवी जर आपण हातावर चोळली तर लालसरपणा जाणवतो. जसं आपण पान खाल्ल्यावर जसं होतं तसं इतका लालसरपणा येतो याचा. तर या सागाच्या बियांचा उपयोग म्हणजे या सागाच्या बियांचे चूर्ण हे 2 चमचे आणि मध 2 चमचे हे असं एकत्र करून जर घेतलं तर कसला जरी खोकला असेल तर साधारण एक आपण 15 दिवस जर याचं चूर्ण घेतलं तर तो खोकला नाहीसा होतो. तसेच याचा दुसरा आणखीन औषध उपयोग म्हणजे उन्हाळी लागली किंवा लघवी बंद जर झाली असेल तर या सागाच्या बियांचे जे चूर्ण आहे हे 10 ग्रॅम आणि पाव लिटर दूध आणि पाव लिटर पाणी या सर्वांना काय करायचं, एकत्र हे उकळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे प्यायचं आहे. तर यामुळे बंद झालेली लघवी ही ताबडतोब मोकळी होते आणि उन्हाळी लागली ती पण जाते. तसेच या सागाच्या बियांचा औषधी उपयोग म्हणजे समजा मुतखडा किंवा वीर्यखडा जर झालेला असेल तर या सागाच्या बियांचे जे चूर्ण आहे हे 10 ग्रॅम आणि 1 कप पाणी आणि 1 कप दूध हे एकत्र करून आटवायचं आणि 1 कप राहिलं शिल्लक राहिलं पाहिजे. असं जर साधारण 1 महिना जर घेतलं तर जो वीर्यखडा किंवा मुतखडा झालेला आहे तो नाहीसा होतो. जर एखाद्या व्यक्तीला साप चावला असेल तर त्यावेळेस काय करतात, जे सागाच्या झाडाची जी आहे मुळी, ही मुळी उकरून काढून त्यावरील साल काढायची आणि ती साल एखाद्या खलबत्त्यात घेऊन बारीक कुटायची पाणी टाकून, आणि ती कुटून झाल्यानंतर त्याचा जो रस निघतो तो रस काय करायचा, जो साप चावलेला आहे तो विषबाधित व्यक्ती त्या व्यक्तीला पोट भरून पाजायचा आहे. त्यामुळे जो विषबाधा झालेली असते किंवा जे पोटात विष गेलेलं असतं तर ते उलटीद्वारे बाहेर पडलं जातं आणि साप हा उतरला जातो, म्हणजे साप चावलेला. तर याचे असे खूप सारे औषधी उपयोग आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकाला जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.